आज आली आहे मी पुण्यातील संस्कृतीचं प्रतीक असलेल्या शनिवारवाडा फिरण्यासाठी. तर मग मंडळी, तुम्हाला या शनिवारवाड्याचा इतिहास माहिती आहे का?
का?
नसेल तर मी सांगते शॉर्टकट मध्ये.
पहिले
पहिले बाजीराव पेशवे यांनी सतराशे छत्तीस साली तेरा खोल्यांचा पेशव्यांचा राजवाडा म्हणजे Shaniwar Wada बांधला. त्यानंतर या वाड्यामध्ये नवीन बांधकामे व बदल होत राहिले. आता तुम्ही म्हणताल की हे दोघ जण एवढे खुश का आहेत?
आहेत.
शनिवारवाड्यामध्ये पाऊल ठेवताच दीपाली आणि माझ्यामध्ये किरकोळ वाद झाला, त्याच्यामुळे हे दोघ जण आनंद घेत आहेत.
आज
असो, मला हे आफ्रिका नायजेरियावरून आलेले हे लोक सेम टू सेम मास्तर सारखे दिसले.
अगं, पाहुणे आहेत ते माझे.
आता करणार आहोत आपण दिल्ली दरवाजातून थेट शनिवार वाड्यामध्ये प्रवेश. तर तुम्ही बघू शकता की Shaniwar Wada आतून किती भव्य दिसतो.
तर असं
असं म्हणतात की एकेकाळी या वाड्यामध्ये हजारो लोक राहत असत आणि हा पेशवे याच वाड्यातून राजकारभार चालवायचे. तुम्हाला माहितीये का, ज्यावेळेस नारायणराव पेशवे या राजगादीवर बसले होते, त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई पेशवे यांनी याच वाड्यामध्ये त्यांना कैद करून ठेवले होते आणि या शनिवार वाड्यामध्ये त्यांना जिवंत मारण्यात आले. आणि असं म्हणतात की पौर्णिमेच्या रात्री इथून काका मला वाचवा असा आवाज येतो. तर अशी आहे या शनिवार वाड्याची कहाणी. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा.